दादा नाव सांगा तुमचं
अजय दत्तात्रय गांधळे चांडोली खुर्द
कुठे राहता जिल्हा परिषदेला कोण कोण उभे आहेत
फक्त आमच्या गावातील एवढंच माहिती आहे.
कोण आहेत गावातले
हा, मनोहर बंडू इंदोरे
ते पंचायत समितीला उभे आहेत
हो
काय सांगाल तुम्ही तुम्ही कुणाच्या पाठी उभे राहणार
आम्ही मनोहर बंडू इंदोरे आमच्याच गावातले मदर आहेत त्यांच्याच पाठीमागे राहायला पाहिजे आम्हाला
गावचा उमेदवार असल्यामुळे तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहेत काय सांगाल मनोहर बंडू इंदोरे यांच्या बाबत तुम्ही काय सांगाल
हो हो अं, ते उमेदवार चांगले आहेत
चांगले म्हणजे नेमकी त्या- त्यांचा स्वभाव कसा आहे काय आहे?
स्वभाव चांगला आहे काम करायचं त्यांचं हे आहे.
काम करतील का ते
हो करतील
तुम्ही कोणाच्या पाठी
आम्ही मनोहर बंधू इंदोर यांच्या पाठी आहे.
प्रचार करणार का त्यांना? मावशी नाव सांगा तुमचं
विमल दत्ता बरे झाले
कुठे राहता तुम्ही
काटेमाया
हम्म.
जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी चालू झालेली आहे अनेक उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे आतापर्यंत तुम्हाला कोणी भेटायला आले का नाही आतापर्यंत तुम्हाला कोण कुणीही भेटायला आलेलं नाहीये पण जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला कोण कोण उमेदवार उभे राहिले हे माहिती आहे का तुम्हाला
हं. हं. नाही नाही आहे ना मनोहर बंधू.
मनोहर बंडू इंदोरे ताई तुम्ही काय सांगाल तुमचं नाव सांगा
हम्म.
माझं नाव सुवर्ण जय गांधे गांधे आणि चांडोली खुर्दमध्ये काटेमाळ्यामध्ये राहतो.
सुवर्णाजे कांदळे कुठे राहता तुम्ही काटेमाळीमध्ये राहताय जिल्हा परिषदेला उमेदवार माहिती आहेत का कोण कोण उभे आहेत पंचायत समितीला
नाही माहीत फक्त एकच माहिती आहे. नाही.
पंचायत समितीला माहित मग तुमच्या गावामधून मनोहर बंडू इंदोरे हे ना नावाची व्यक्ती अं, पंचायत समितीला उभी आहेत
आमच्या गावातीलच
हम्म.
हे पण तुम्हाला माहित नाही का
ते एवढीच एकच नाही उमेदवार माहिती आहे आम्हाला फक्त
हे का?
गावातल्या आमच्या
तुमचा पाठिंबा कोणाला
गावातला आहे म्हणून. आम आमच्या गावातल्याच उमेदवाराला असणार ना.
आमच्या गावातल्या
तुमच्या गावातल्या उमेदवाराला.
हम्म.
हम्म.